अवकाळी पाऊस, पेरणीचं संकट, ओला दुष्काळ अशा संकटांना सामोरे जाणाऱ्या बळीराजाचे पाठबळ वाढवण्यासाठी तुर्भेगावचे समाजसेवक सुदेश उतेकर यांच्यामार्फत तुर्भे पंचक्रोशीत 1 जून 2025 रोजी मोफत खत वाटप करण्यात आलं. तुर्भे बुद्रुक, तुर्भे खुर्द, तुर्भे खोंडा, वझरवाडी, दिविल या पाच गावातील 200पेक्षा अधिक शेतकऱ्यांना खताचं वाटप करून समाजसेवक सुदेश उतेकर यांनी सामाजिक बांधिलकी जपली आहे. मोफत खत वाटप केल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. यावेळी बोलताना सुदेश उतेकर यांनी आपली नाळ ज्या मातीशी जोडली गेली आहे त्या मातीसाठी नेहमी कार्यरत राहणार असून यापुढेही शैक्षणिक, वैद्यकीय, कृषी क्षेत्रात लोकाभिमुख उपक्रम राबवणार असल्याचं सांगितलं. शिवाय बळीराजा हा जगाचा पोशिंदा असून बळीराजाचं मनोबल वाढवण्यासाठी असे उपक्रम सर्वांनी राबवण्याचं आवाहन देखील यावेळी केलं. या कार्यक्रमात सरपंच गोविंद उतेकर, उपसरपंच राजेश उतेकर, अतुल शेठ, राजेश जाधव, कृष्णा जगताप, भागोजी खेडेकर, नामदेव भिलारे, परशुराम खेडेकर, सुनील उतेकर, महादेव शिंदे आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
कुठेतरी चालू व्हावी, शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये अधिक भर करावी या हेतू किंवा हा उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि खरोखर आज स्वतःच्या खर्चाने एखादी गोष्ट करणे, आज 3 ते 4 वर्षापासून आज स्वखर्चाने कुठल्याही.